गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलमध्ये. आणि आज अजून आज आमचा स्पेशल ब्लॉग आहे. जसं तुम्हाला माहिती झालंच असेल आम्ही प्रवास कुठे करतोय, पण तरी मी पुन्हा एकदा सांगतो, आम्ही अचानक प्लॅन केला आहे गोवाचा. कारण पॅ कारण एक परफेक्ट प्लॅन करून गोवा ट्रिप ठरवणं म्हणजे ना सगळ्यात मुश्किल काम आहे आणि तसे प्लॅन फ्लॉपच होऊन जातात. पण आमचा असा एक प्लॅन ठरला. आदल्या दिवशी रात्री सहज डिस्कस करत करत मी विचार केला चला गोव्याला जाऊ. माझ्या सासूबाई घरी आलेल्या होत्या, त्यांना म्हटलं चला जायचं गोव्याला, खूप बोर झालं आहे. तर त्या बोलल्या की चला जाऊ. मी म्हटलं अरे वा, एका शब्दात तयार झाले. कोमलला फोन केला, कोमलला म्हटलं चल जायचं का गोव्याला. कोमल म्हणते नका बघू, पण बॉबींनी ऐकलं, बॉबी म्हणे गोवा चलो लगेच चलते गोवा. आणि असा आमचा प्लॅन ठरला, परवा ठरला आणि आज आम्ही निघतोय. बट निघण्याच्या अगोदर सगळं आम्ही काल म्हणजे आम्ही प ती एक दिवसाचा गॅप का घेतला तर सगळी तयारी करायला. जसं तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, कोकोची शॉपिंग केली. आमचे प्रियाचं आणि माझं सफिशियंट होते गोवाचे कपडे, गोवा जाण्यासाठी जे कपडे लागतात ते, त्यामुळे आम्ही काही जास्त शॉपिंग केली नाही. मी फक्त एक माझ्यासाठी चप्पल घेतली आणि प्रियाकडे ऑलरेडी खूप सारा स्टॉक होता तिच्या कपड्यांचा आणि चप्पलचा, आणि अर्धा स्टॉक तर तिचा अलिबागलाच आहे. आता आम्ही सगळी तयारी केली आणि आज तो दिवस उजडला आहे. तर आता आम्ही चाललो गोव्याला, जे आज रात्री आमचा प्रवास चालू होईल. आम्ही जातोय ट्रॅव्हल्सने, तर ट्रॅव्हल्सने जातोय, त्याच्यामुळे सगळी फॅमिली एकत्र आहे आणि रात्री ट्रॅव्हल साडेआठ नऊला आहे. तर मग म्हटलं पहिलाच दिवस आहे आणि ट्रॅव्हलमध्ये बाहेरचं हॉटेल आम्ही म्हणजे मागच्या वेळेस गेलो होतो तसंच. तर ट्रॅव्हल काय करतात, एका अशा हॉटेलला थांबवतात गाडी की तिथे आहे ना खायला मजा नाही येत. त्यामुळं मग Priya बोलली की चला मी संध्याकाळचा टिफिन आणते. आणि मग Priya आणि आम्ही काल जाऊन मच्छी घेऊन आलो. सो मुशी मुशी मच्छी आहे, बेबी शार्क मच्छी आहे, तिला आम्ही घेऊन आलो आणि आता ती सगळ्यांसाठी Priya बनवते. हे बघा, टिफिनला घेऊन जाण्यासाठी प्रियाने हे काल रात्रीच मॅरिनेट करून ठेवलेले ही बेबी फिश आहे. त्यानंतर त्याचा मसाला इथे काढला आहे, इथे मिरची आहे. सगळ्यांना प्रियाच्या हातचा ठेचा खूप आवडतो म्हणून Priya ठेचा पण बनवते आणि प्लस इथे भाकरी सध्या ती आवरते. आणि म्हणजे तुम्हाला सांगू, अचानक प्लॅन ठरल्यामुळे ना सगळी गडबड झाली आहे. आणि आमचा राजकुमार अजून झोपलेलाच आहे. हा अजून महाराज मस्त झोपलेले आहेत. आता ते कधी उठतील माहीत नाही. आमची रात्री साडेआठची गाडी आहे, त्यामुळे मग आम्ही तीन साडेतीन किंवा चारला निघू आमच्या बोईसरमधून. पहिले ना आमचं ट्रेन तिकीट बुक करायचं की एरोप्लेनने जायचं की बसने जायचं असं ठरत होतं. Priya बोलत होती एरोप्लेनने जायचं, खरंच मम्मी बोलत होती एरोप्लेनने जायचं, आणि मी आणि बॉबी बोलत होतो की आपण बसने जाऊया. बॉबी आणि मी म्हणजे रेडी होतो विमानाने, पण आहे ना तुम्हाला खरं सांगू, विमानाची कॉस्टिंग होती ना ती साडेतीन हजार रुपये होती वन साईड, आणि बसचं आहे ते वन थाउजंड. कोकोचं सुद्धा तिकीट लागत होतं. म्हणून म्हटलं आपण जाऊया बसनी, तेवढेच पैसे गोव्यामध्ये कामात येतील आपल्याला. तिकडं रेंटने व्हेकल पण घ्यायचे आहे, हॉटेल आपण चांगलं घेऊ शकतो, कारण सगळ्यांचे म्हणजे आम्ही जवळजवळ दहा बारा जण आहेत, सगळ्यांचे मिळून जवळजवळ तीस हजार रुपये वाचतात एरोप्लेननी नाही गेल्यात. सो मग विचार करा किती सुंदर प्रॉपर्टी अजून त्यामध्ये ॲड होईल. आणि म्हणून मी म्हटलं की बसने जाऊ. प्रियाला बसने खूप त्रास होतो, पण म्हटलं चल बाई करून घे आता.
हे बघा आले आमच्या मॅडम. मॅडम मला बोलतात गाजरचा हलवा खा. सकाळी सकाळी उठून गाजरचा हलवा पण बनवला. म्हणजे किती काळजी करते का सगळ्यांची तू, किती काळजी करते.
मच्छी पण बनवून घेते.
हो सांगितलं मी सगळ्यांना तू शार्क
मच्छी आणि ठेचा, हे ठेचाचं मिरची
रात्रीच्या जेवणासाठी आत्ताच तयारी करते. म्हणजे हे बघा मी बोलतो ना, मी माझ्या बायकोची स्तुती नेहमी का करतो, तर सकाळी उठल्यापासून सगळ्यांसाठी बाळाचं केलं, आमच्या पूर्ण फॅमिलीसाठी केलं. आणि तू काय खाणार आहे का?
म्हणजे सगळ्यांना आम्ही वाटून घेतलं काय काय बनवायचं ते.
काय काय वाटलं, कोण काय बनवतं सांग.
मम्मी भाकरी बनवते आणि सुकं चिकन बनवणार आहे.
हां
मी मच्छी, ठेचा बाळाचं घेतलं बनवून आणि हलवा पण बनवला गाजर.
हां आणि भाकरी तू नाही घेत ना भाकरी?
भाकरी मम्मी घेणार ना, हे आपल्याला केलं खायला.
हां ठीक आहे. हां ओके. म्हणजे या भाकरी आम्हाला
मला एवढं नाही होणार ना बाळाला घेऊन सगळं.
तरी हे खूप झालं बाबडे, नाही तर एखाद्या बायको म्हटलं असते हॉटेलमध्ये चला.
मग किती केलं तरी पण मलाच नाही आवडत हॉटेलचं जेवण जास्त.
<laughs> मला माहिती आहे ना. सो चला आता मी गाजरचा हलवा घेतो. बघून खूप तोंडाला पाणी सुटलंय.
इथे बाऊल आहे बघा तो व्हाईटवाला.
हो घेतो. मस्त गाजरचा हलवा घेतलाय मी आता. सकाळी सकाळी शुद्ध तुपाचा माझ्या बायकोने मस्त हलवा बनवून दिलाय.
Pritam चालले आता रिक्षा आणायला पुढे, खाली बॅग घेऊन चाललेत आणि मी बाळाला घेऊन रिक्षा घ्यायला, कारण की चार दिवस स्टेशनला गाडी नाही लावू शकत.
रेडी. रिक्षा बोलवायला जातो ना पहिले पाहिजे.
कोको पण <laughs> जायला एक्सायटेड झालं, उतरून नको खाली पडशील. पण कोकोचं थोडं खाणं चालू आहे, त्याच्यामुळे मी थांबवलं आणि टीव्ही लावून दिली त्याला काकाचे गाणे. <laughs> रेडी आता आमचं बाळ. लावू लावू काकाची सॉन्ग.
हो हो. तर आम्हाला रिक्षा मिळाली आहे आणि नेहमीप्रमाणे आम्ही लेट झालोय. ट्रेन मिस नको व्हायला बस ना.
बरोबर, खूप उशीर झालाय.
मम्मी आणि विशाल आणि ते ऑलरेडी पोहोचले स्टेशनला, फक्त आम्हीच पेंडिंग आहे. पण मी एक काम केलं, मी तिकीट आहे ना ऑलरेडी ऑनलाईन काढून घेतलं, आता आम्हाला गरज नाही.
काही टेन्शन नाही.
हा
हा
कोको पहिल्यांदा रिक्षात बसला ना?
नाही, दोन तीन वेळा
हा तू मुंबईला घेऊन गेले होते.
दोन तीन वेळा बसला.
चला आता स्टेशनला भेटूया डायरेक्ट. खूप दिवसानंतर असा रिक्षाने प्रवास करतोय. मला सवयच नाही राहिली रिक्षाने प्रवास करायची. सवय म्हणजे ज्या काही मोकाच येत नाही ना.
बरोबर.
आमच्या कोकोराम मस्त बसले.
हो
कोकोराम, ही एक बॅग, ही एक बॅग आणि अजून एक बॅग याच्या खाली असे.
अजून एक बाळाची सेपरेट डायपर घेतले ना बाळाचे, डायपर घेतले बाळाचे, कसे टाकले?
हो आणि याच्यात जेवण वगैरे बाळाचे. हो घेतले घेतले बॅग येते. पोहोचलो आम्ही स्टेशनला आणि कोकोच्या डोक्याला बघा आता हे हे जे निशाण दिसतंय ना, हे Priyaच्या लिपस्टिकचं आहे. पण आता आहे ना आपण खरात मम्मीला आणि विशाल त्यांना असं सांगू की लागलं त्याला, पडला तो. त्यांची रिॲक्शन बघू काय
अहो माझे होटांचे निशाण आहे त्याच्यावर डायरेक्ट.
नाही दिसत ते. हो स्टेशनला पोहोचलोय आम्ही आता. Priyaनी आत्ताच म्हणजे अजून अर्ध स्टेशन पण क्रॉस नाही केलं आणि Priya म्हणते खूप सामान झालं.
खरंच लय सामान झालं त्याचं, लय वजन आहे.
मग कामात तसं आहे आपलं. हे बघा खाली खरात मम्मी, किट्टू पायाचंच आहे, मागे आत्या आहे, विशाल आणि मायरा नाही दिसत आहे.
फायक्स करा ना, ते तिकीट काढायला गेले असते.
हा बरोबर.
चला आपण जाऊ पुढे.
चला
कृपया ध्यान दीजिए, पाँच नौ शून्य चार शून्य.
काय झालं कोको किट्टू दादा, काय झालं?
पहिल्या पप्पाच्या याच्यात
लागले का हे नका.
हे बघ त्याच्या डोक्याला लागलं, लय जोरात पडला.
अय्या माझ्या बाळाला खरंच ना माझ्या सोन्याच्या तुकड्याला किती लागलं मामा, मी घाबरली ना बाबा.
नाही नकल बघ नकल.
नाकाला पण लागलो ग माझ्या बाईच्या.
काय रे कोको, तुला लागलं तू सांगित का बरं नाही रे?
सोना लय लागलं बाबा माझ्या बाळाला.
नाही सांगायचं, तो म्हणतो सांगायचं नाही तुम्हाला.
सांगत नाही बाबा माझी, सांगत नाही.
पाहिलं ना किती लागलं?
चला कुठे
लिपस्टिक आहे ती, लिपस्टिक
अय्या माझ्या बाळा किती घाबरले सांगा बरं बाई, किती त्याला सांगा.
लिपस्टिक आहे ग किट्टू दादा.
दादा लिस्टिप आहे
तेव्हा तो सांगतोय नाही, नाकाचं तर नख मारलंय.
नख मारले. चला म्हणा लवकर.
अंधेरी ते बोलले आम्ही आठ पर्यंत येऊ,
आठ पंधराला
आठ पर्यंत येऊ. सो आम्ही आलोय आता दादरला आणि दादरला थोडा नाश्ता पाणी चालू आहे, चहा पाणी घेऊ आणि मग बस येईल आठ वाजता. आता वाजले साडेसहा.
जेवणाचं कसं?
जेवण आपण गाडीत करणार आहे ना आता, ते काय जेवू देतील का आपल्याला?
नाही नाही इथून बसून करू ना. त्यांना ठेवून देऊ.
नॉनव्हेज नाही ते.
आले बाबले, आली माझी बाई माझ्याजवळ, माझी बाई आली माझ्याजवळ. काय करतोय तू तिकडे? किट्टू दादाकडे खेळतो. बघा सगळे रेडी झालेत. ओय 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 ओय. आणि आम्ही आता इथे वेट करतोय आमच्या बसचा. जेव्हा बस येईल त्यानंतर कळेल पुढे कसे सिटिंग आहे, कशी पोझिशन आहे. आम्ही तर दोन नंबरचा अप्पर डेक घेतलेला आहे. आता बघू कसं आहे. Priyaला आधीपासूनच त्रास होतोय आणि तिचं तोंड उतरून बसलेलीच आहे ती, पण तिला म्हटलं थोडं खुश राहा, बाहेर चाललोय तर. मग जरा कोमलला पाहिल्यानंतर ती बरी झाली. आता चाललो होता इकडे कोपऱ्यात. आली आता आमची बस. चलो ओय घोडा घोडा
खाली ठेवा किती थांबा, माझे शूज खाली ते याच्या खाली टाका.
खाली. मग तू प्रत्येक वेळेस कसं घालशील?
घालेल मी, काही नाही, तुम्ही काढा. सो आम्ही आता बसलेलो आहे ट्रॅव्हलमध्ये आणि आमचा प्रवास सुरू झालाय. कोको दिवसभर खूप थकला होता, त्याला काही झोपायला मिळालं नाही म्हणून तो आल्या आल्या पहिलेच झोपून गेला.
त्याला झोपी लावायलाच तिला टाइम गेला पूर्ण.
येस. आणि मला ब्लॅ माझ्या ब्लँकेटशिवाय झोप लागत नाही म्हणून मी माझं ब्लँकेट सोबतच ठेवते नेहमी.
मग बळजबरी मला पण घ्यावंच लागतं.
म्हणजे कसं आहे, बॅग मध्ये अर्धी जागा ब्लँकेटला आणि बेडशीटला होऊन जाते. बेडशीट पण आहे खाली.
आणि माझे कपडे जातात बॅगच्या बाहेर, म्हणून मला एक दुसरी बॅग एक्स्ट्रा घ्यावं लागते. इथल्या कपाटात सुद्धा जागा नाही माझ्या कपड्यांना आणि बाहेर जाताना बॅगेंसाठी बॅगेमध्ये सुद्धा जागा नाही.
प्रीतू, तुमचे कपडे माझ्या बॅग मध्ये रेड वाला.
फक्त दोन पॅन्ट आहेत, बाकीचं माझ्या या बॅगेत आहे.
या हा, मग तुम्हाला सेपरेट आहे ना, मला सेपरेट नाही.
माझी सेपरेट छोटी बॅग खाली ठेवायला लावली. सेपरेट मध्ये पण अर्ध कोकोचं सामान आहे. Priyaला आता कस तरी होतंय आतापासूनच आणि बोलतीये गोवा कधी येईल. मी म्हटलं सकाळी नऊ वाजता. म्हणते थोडं लवकर नाही येणार का? म्हटलं तू झोप थोडं, अजून लवकर येईल मग.
मी आता थोड्या वेळाने, कारण माझी ऑलरेडी तब्येत थोडीशी खराब आहे, घसा माझा दुखतोय आणि
आणि तिचं ऐकून ऐकून माझा पण घसा खराब झाला आता.
सो आता मी थोड्या वेळाने टॅबलेट घेते आणि मग प्रवासाला सुरुवात करते.
झाला प्रवासाला सुरुवात. आता गाडी पुढं चालली.
नाही, थोड्या वेळाने पुढे थांबेल ना अजून.
तिला मी आहे ना गाडीत बसायच्या आधीच बोललो होतो, Priya वॉशरूमला जाऊन ये. तर मला म्हणते मी जाऊन आले. आणि आता पाच पाचच मिनटं झाले गाडी चालून, मला म्हणते तुम्ही बोलले ना म्हणून आता मला ना वॉशरूमला आलंय.
हे बोलले की जाऊन ये तुला गाडीमध्ये बसल्यावर येईल, आणि हे बोलल्यानंतर ना माझ्या मनातच ते राहिलं.
मला असंच होतं बोलल्यावरती, नुसती बोलत राहते.
कसं बघतो किट्टीला.
गोगो आटू आटू घे मला बोलती.
चल वरती घेतो जाऊ.
यायचं तुला, ये पिल्लो.
अरे गोगो गोगोला साईडला काय पितो मामा.
थांबा मी तुला घेतो.
हा हा,
इकडे कोको चाललं भाई, कोको साईडला हो. कितीला वरती घेतो थांब.
आवाज देतोय किट्टी किट्टी करून.
किट्टू व्हेरी गुड. ये वरती, ये वरती.
ये वरती
थांबा थांबा.
ये.
किती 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 आला गोगो किती किती मस्त.
दादा इथं मला लय प्रॉब्लेम नाही, थोडीशी चालली बाहेर.
काय जरा
अरे देवा.
काय खाते?
तुला आवाज देत होता किट्टू दादा, तो बोलतो किट्टी किट्टी असा आवाज देत होता.
किट्टू दादाला घेतलं भलती.
घुस घुसा घुसा नाच नाच.
नाचा. आ आ काय आ मम्मा, हा तिकडे ठेवायचा फोन, हे इथे ठेवायचा फोन.
आटू इथे टाकायचा फोन ठीक आहे. हा
ओके पिल्लू.
आजी बाबा झोपले गेले
झोपले मी चुपके उठला
आणि तू तू लगेच उठला.
चुपके से उठला, चुपके से गपचूप उठून आला तो. बाबाला आईला माहित, त्यांना माहित नाही तू इकडे आला.
म्हणजे आवाज नाही केला. दादा
दादा बोलतो बघ किती. गोवा फक्त हंड्रेड किलोमीटर बाकी होतं ना, आमचा चहाला ब्रेक झाला. म्हटलं चला आता थोडं फ्रेश होऊ आणि चहा घेऊ. हा नाही असं होतं.
अहो, चहाच कुठे घेतले ब्रश नाही घेतला.
सगळेजण उतरलेत आणि सगळे वॉशरूमला चाललेत. आमचं कोकोनट ऑइल.
इकडे चल.
रात्री किती बडबड चालू होती, रात्री खूप बडबड चालू होती याची.
तू हँग झालाय, कुठे आलाय म्हणून. होय, झोपू देत नव्हता ना तू आम्हाला, झोपू देत नव्हता. चल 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 चल.
या इकडे चालत या, या सोन पापडी.
सोनपापडी झोपेतून आता उठून राहिलंय. आपली झोप नाही, आपल्याला झोप नाही घेऊ दिली त्याने. सो फायनली आम्ही पोहोचलो. सो फायनली आम्ही पोहोचलो हॉटेलला. सो फायनली आम्ही पोहोचलो आमच्या स्पॉटवरती आणि रिसॉर्ट आम्ही ऑनलाईनच बुक केलं होतं, पण इतकी तारंबळ उडाली आमची. जे हॉटेल आम्ही बुक केलं होतं ते फोटोमध्ये एक्झॅक्ट मॅच होतच नव्हतं, एक्झॅक्ट काय काहीच मॅच होत नव्हता. सो मग आम्ही आणि त्यांनी तिथे आम्ही म्हणजे एवढं रात्रभर प्रवास केला, ॲडजस्ट करतात. चेक इनचा टायमिंग त्यांचा दोन वाजेचा होता, आम्ही पोहोचलो होतो साडेनऊ वाजता आणि तिथे खूप गडबड झाली. मग आम्ही काय केलं, दुसरं रिसॉर्ट बुक केलं. दुसरं रिसॉर्ट यावेळेस एका टॅक्सीवाल्याला विचारून, पण ते ऑनलाईन पण बघितलं आणि म्हणजे तिथलं की चला बघू बुवा जाऊन. एक तर खूप साऱ्या बॅग होत्या जवळ, पण आम्हाला त्याच्यामुळे जास्त काय कुठे स्वतःला जाऊन फिरता येत नव्हतं. पण जेव्हा ती दुसरी प्रॉपर्टी पण बुक केली, ती फोटो इतकी लक्झुरियस दिसत होती, इतकी लक्झुरियस. ॲक्च्युली कसं आहे, मी तुम्हाला इथे फोटो दाखवले असते, पण कसं आहे, कोणाच्या प्रॉपर्टीला मला काय डिफेम करायचं नाही किंवा बोलायचं नाही आहे, शेवट ते त्यांची ॲडव्हर्टायझिंग मार्केटिंग असते. पण सांगण्याचा उद्देश काय की खूप मोठे स्कॅम होऊन जातात. ती फोटोमध्ये म्हणजे तुम्ही म्हणतील जमीन आसमानचा डायरेक्ट फरक, एवढा मोठा चेंजेस होता. मग बॉबी, कोमल, Priya आणि ते सगळे पुढे आले आणि ते जेव्हा लास्ट टाइम आलेले तेव्हा ते जिथे राहिलेले तिथेच आता सध्या आम्ही हॉटेल बुक केलं. थोडं आम्हाला थोडं आमच्या बजेटपेक्षा ते दहा हजार रुपयांनी वाढलं, पण मग म्हटलं की चला जाऊ दे, आता बुक करायचंच आहे. सकाळपासून सगळे गडबडीतच होते. हे इथे कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? कोण आहे दाखवतो. ड्रामेबाज बाई,
ड्रामेबाज नाही, रात्रभर झोपली नाही, स्वतः मस्त घोरत होते, झोपले होते.
नाटकी बाई.
मी बिलकुल झोपली नाही.
मग तुला काय आम्ही हात धरून ठेवले होते का पाय बांधून ठेवले होते?
मला नाही प्रीतू झोप ट्रॅव्हल.
मग तो तुझा प्रश्न Priya, आम्ही काय करायचं सांगा बरं.
तुम्ही समजून घ्या ना आता.
गोव्याला आम्ही आलोय झोपण्यासाठी, गोव्याला आम्ही आलोय रूममध्ये राहण्यासाठी. त्यामुळे काय आहे, आम्ही काय गोव्याला एन्जॉय करायला आलेलो नाहीये. सो तुम्ही एक्सपेक्ट करत असतील की तुमचे ब्लॉग खूप भारी येतील, तर नाही, आम्ही सगळे झोपायला आलेलो आहे.
थोडीशी झोप काढल्यावर फ्रेश होतं मग.
ओके ठीक आहे, चला आता बघू थोडीशी झोप काढून हा ब्लॉग इथंच थांबवू.
तो बघा काय करतोय, बघा तो बघा सगळी बॅग ओपन करतोय.
आमचं हॉटेल, आमची रूम सगळं आम्ही तुम्हाला दाखवू, पण ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता फक्त आम्ही पोहोचलो, सुखरूप पोहोचलो. लेट झालं, डिले झालं थोडंसं, मग जेवण केलं आणि आता सगळे थकलेले आहे, कारण रात्रभर प्रवास होता आणि रात्रीचा प्रवास म्हणजे त्या स्लीपर कोच किती आरामदायी असल्या तरी आरामात होत नाही, गडबड होतेच. तर आता थोडेसे रेस्ट करू, बॉडी रिचार्ज करू आणि मग आपण निघूया गोवाच्या दौऱ्यावरती. सो चला हा ब्लॉग इथे थांबवूया. Bye bye, take care, good night. मध्ये मध्ये जर कोकोचा आवाज येत असेल ना तर प्लीज इग्नोर करा, लय मुद्दाम नाटक करतो तो.
मम्मा.
पाहिलं ना, बाय बाय.